अंबेजोगाई शहरातील लिंगायत समाजाला अंत्यविधीसाठीची जागा उपलब्ध न झाल्यामुळे संतप्त समाजबांधवांनी थेट नगर परिषद कार्यालयात माजी अध्यक्ष गणपत वाघमारे यांचा मृतदेह आणत आंदोलन छेडले. बराच वेळ चाललेल्या या आंदोलनाची दखल माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी घेतली आणि प्रशासनाशी समन्वय साधत अंत्यसंस्काराची तातडीने व्यवस्था करून दिली. प्रकरणाचे सविस्तर विवरण असे: लिंगायत समाजाची पारंपरिक स्मशानभूमी बाराखांबी परिसरात असून ती जागा सध्या पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे. उत्खननाच्या नावाखाली ही जागा अतिक्रमित करण्यात आली असून त्यामुळे समाजाला अंत्यविधीसाठी जागाच उरलेली नाही. आज वाघमारे यांच्यावर अंत्यसंस्कार करताना प्रशासनाकडून अडथळा आल्याने संतप्त समाजबांधवांनी मृतदेह नगर परिषद कार्यालयात आणून तीव्र निषेध व्यक्त केला. प्रशासनाचा निष्क्रियपणा. यावेळी नगरपरिषद प्रशासनातील एकही अधिकारी किंवा कर्मचारी आंदोलनस्थळी उपस्थित नव्हता. त्यामुळे समाजबांधवांचा रोष आणखीनच वाढला. जागेच्या संदर्भात समाजाने नगरपरिषद, भूमी अभिलेख व पुरातत्व विभागाकडून सातत्याने फसवणूक झाल्याचा आरोप केलाय. मोदींची भूमिका निर्णायक. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी घटनास्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. उपजिल्हाधिकारी, मुख्याधिकारी व इतर प्रशासनाशी तातडीने संपर्क साधून 2 दिवसात जागेचा प्रश्न मार्गी लावण्याचा शब्द दिला. त्यानंतर समाजाने आंदोलन मागे घेतले आणि मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. समाजबांधवांकडून आभार. मृतदेहाची होणारी हेळसांड थांबवण्यास मदत केल्याबद्दल लिंगायत समाजाच्या वतीने राजकिशोर मोदी यांचे आभार मानण्यात आले. नगर परिषद प्रशासनाच्या उदासीनतेचा मात्र समाजबांधवांनी तीव्र शब्दात निषेध केला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे अंबाजोगाई येथून अशोक दळवी यांनी.